जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध पाहत असताना आज आपण सहाव्या दशकातील पाचवा समास पाहणार आहे. माया ब्रह्मनिरूपण. नावामध्येच पुष्कळ अर्थ आहे. माया काय आणि ब्रह्म काय याचं निरूपण स्वतः समर्थ करत आहेत. यातील प्रत्येक ओवी वर्णनात्मकच आहे. माया काय आहे आणि ब्रह्म काय आहे असं सांगणारी प्रत्येक ओवी आहे. आपण एक एक ओवी पाहत पाहत पुढे जाऊया. समर्थ समासाची सुरुवात करतात. श्रोते पुसती ऐसे माया ब्रह्मते कैसे, श्रोत्या वक्त्याचे मिशे निरूपण ऐका. श्रोत्यांनी प्रश्न विचारला, माया कशी असते, ब्रह्म कसं असतं? समर्थ म्हणतायत, श्रोत्या वक्त्यांच्या संवादाच्या निमित्तानं आपण हे आता निरूपण ऐकूया. ब्रह्म निर्गुण निराकार, माया सगुण साकार, ब्रह्मासी नाही परिवार, मायेसी आहे. प्रत्येक ओवीमध्ये ब्रह्म असा आहे तर त्याच्याबरोबर विरुद्ध माया तशी आहे, किंवा माया अशी असेल तर ब्रह्म अगदी त्याच्या उलट आहे, अशा अर्थानं समर्थांनी ओव्या सांगितलेल्या आहेत. ब्रह्म निर्मळ निश्चळ, माया चंचळ चपळ, ब्रह्म निरुपाधी केवळ, माया उपाधी रूप. माया दिसे ब्रह्म दिसेना, माया भासे ब्रह्म भासेना, माया नासे ब्रह्म नासेना कल्पांत काळी. खरं म्हणजे वेगळं प्रवचन करून सांगण्याची गरजही नाही, इतक्या स्पष्टपणे स्वतः समर्थच विवरण करत आहेत. जी दिसते, जी अनुभवाला येते ती सर्व माया, ब्रह्म मात्र अनुभवाला येत नाही, दिसतही नाही. माया रचे ब्रह्म रचेना, माया खचे ब्रह्म खचेना, माया रुचे ब्रह्म रुचेना अज्ञानासी. जो अज्ञानी मनुष्य आहे त्याला मायाच गोड वाटते, त्याला ब्रह्माचा अनुभव गोड वाटतच नाही, असं समर्थांचं म्हणणं आहे. खरं पाहता ब्रह्माचा अनुभवच नाही. याचा अर्थ असा की अज्ञानी मनुष्याला आपला मीपणा टाकता येत नाही.
सर्व अनुभवाचा पसारा हा मीचाच पसारा आहे. अज्ञानी मनुष्य हा पसारा टाकू शकत नसल्यामुळं अनुभव शून्य असलेल्या ब्रह्मस्थितीमध्ये त्याला जाता येत नाही. आपण कुणी नाही या अवस्थेपर्यंत पोहोचणे यात त्याला गोडी नसून आपण कुणीतरी आहोत या अवस्थेतून अनुभव घेण्याचीच गोडी त्याला असते. म्हणून त्याला माया रुचते पण ब्रह्म रुचत नाही असं समर्थ म्हणत आहेत. माया उपजे ब्रह्म उपजेना, माया मरे ब्रह्म मरेना, माया धरे ब्रह्म धरेना धारणेसी. ब्रह्माची धारणा करता येत नाही. ज्याची धारणा करता येते ती आहे माया. तसंच मायेला जन्म आहे त्यामुळं मायेला मरणही आहे. ब्रह्माला दोन्हीही नाही, ना जन्म ना मरण. पुढे पहा समर्थ काय म्हणत आहेत. माया फुटे ब्रह्म फुटेना, माया तुटे ब्रह्म तुटेना, माया विटे ब्रह्म विटेना अविनाशते. माया विकारी ब्रह्म निर्विकारी, माया सर्व करी ब्रह्म काहीच न करी, माया नाना रूपे धरी ब्रह्म ते अरूप. माया पंचभौतिक अनेक ब्रह्म ते शाश्वत एक, माया ब्रह्माचा विवेक विवेकी जाणती. किती सुंदर शब्दात समर्थ वर्णन करतायत पहा, संबंध सांगतायत पहा, कसं माया आणि ब्रह्म एकमेकांपासून विरुद्ध आहेत. प्रत्येक शब्द मायेबद्दल समर्थ जो वापरतात तो शब्द स्थूलाला निर्देशित करतो आणि ब्रह्माबद्दल जो शब्द वापरतात तो निर्गुणालाच निर्देशित करतो. चंचळ असणे म्हणजे अस्थिर असणे, उपाधीने वर्तन करणे, भासमान होणे, खचणे, जन्माला येणे, मरणे, फुटणे, तुटणे किंवा विकाररूप असणे हे सर्व मायेचं लक्षण आहे. आणि नेमके त्याच्या उलट दिशेचे शब्द ब्रह्माविषयी समर्थ वापरतात. प्रत्येक पसाऱ्यामध्ये मायेचा हात आहे, ब्रह्म मात्र अलिप्त आहे, बाजूला आहे, स्वतंत्र आहे आणि घनदाट असं अखंडत्वानं व्यापून आहे. माया सर्व करी ब्रह्म काहीच न करी असंही विधान समर्थांनी केलेलं आहे. आपल्या बोलण्यामध्ये किंवा आपल्या समजामध्ये असं पुष्कळदा येतं की देव सगळं करतो. भक्तिभावाच्या दृष्टीनं पाहायला गेल्यास ते खरंच आहे. समजा कुणाची gondavalekar महाराजांवर भक्ती असेल तर महाराज सगळं करतात हा भाव काही चुकीचा नाही. पण पारमार्थिक तथ्यता समर्थ सांगत आहेत, ब्रह्म काहीच करत नाही.
काहीतरी करणे म्हणजे प्रगट होणेच ना. प्रगट होण्यासाठी गुणांची आवश्यकता आहे. ब्रह्माच्या ठिकाणी गुणच नाहीत, ब्रह्म प्रगट कसं होणार? काही करण्यासाठी जी प्रेरणा लागते त्यासाठी हालचाल व्हावी लागते. ब्रह्माच्या ठिकाणी हालचालच नाही तर ब्रह्म कसं काही करणार? त्यामुळे ब्रह्म काहीही करत नाही, मायाच करते. फक्त मायेचा आधार ब्रह्म आहे हे माया जाणून नसते. त्यामुळं मायेमध्ये जो अडकतो तो ब्रह्माकडे पाठच फिरवतो. सावलीला सत्यत्व दिल्यासारखंच हे आहे. विकारी असलेली माया निर्विकार ब्रह्माकडे कदापि घेऊन जाऊ शकत नाही. जोपर्यंत मायेचा त्याग घडत नाही तोपर्यंत ब्रह्माचा संग घडत नाही. किंबहुना त्याचा संग मुळी करताच येत नाही, कारण ते अरूप आहे. माया नाना रूपे धरी, ब्रह्म ते अरूप. पुष्कळ लोकांना साधनेमध्ये अनेक प्रकारचे अनुभव येतात. प्रकाश दिसतो, नाद ऐकू येतो, कुणी संत महात्मे यांची दर्शने घेतात तर कुणाला देवी देवता दिसतात. हे सर्व काही मायेमध्ये येतं. मायेच्या वर्णनाचे शब्द नीटपणे अभ्यासले तर लक्षात येईल की प्रत्येक शब्द देहबुद्धीलाही निर्देशित करतो. माया विकारी, ब्रह्म निर्विकारी. विकारी असणं हे देहबुद्धीचंच लक्षण आहे. माया सर्व करी, ब्रह्म काहीच न करी. काहीतरी करणं, उद्युक्त होणं हे सुद्धा देहबुद्धीचंच लक्षण आहे. नाना रूपे धरी ब्रह्म ते अरूप. रूप धारण करणं देहबुद्धीशिवाय कसं शक्य आहे? अनुभव घेणाऱ्याला अनुभवाबद्दल जर विचारलं तर तो म्हणेल, मला श्री महाराज ध्यानामध्ये दिसले. मला दिसले म्हणजे कुणाला दिसले? इथेच तर देहबुद्धी आहे. माझ्याशी श्री महाराज बोलतात, माझ्याशी अमुक अमुक देवता बोलते, म्हणजे कुणाशी बोलते? हा जो मी आहे तोच देहबुद्धीचा निदर्शक आहे. श्री महाराज काय किंवा कोणतेही संत महात्मे काय, ब्रह्मस्वरूपच आहेत. अनंत कोटी ब्रह्मांड नायक असे ते आहेत. आता जे ब्रह्मरूप झाले ते ब्रह्माच्या ठिकाणी तादात्म्य पावले, त्यांना ब्रह्माचेच गुण आले. ब्रह्म तर प्रगट होत नाही, ब्रह्म तर अरूप आहे. त्यामुळे संत महात्मे किंवा देवी देवतांची दर्शने ही मायेमध्येच येतात, मिथ्या अनुभवांमध्ये येतात.
gondavalekar महाराजांनी तर पेटीवरती म्हणजे तात्यासाहेबांच्या मुखातून एकदा स्पष्ट असं उत्तर दिलेलं होतं, मी दिसणे, मी बोलणे हा खरा माझा अनुभवच नाही. तुम्हाला माझ्या सगुण दर्शनाची इच्छा असेल तर ते घडण्यासाठी तुमच्या नामाचं पुण्य खर्च पडेल. त्याची आशा न बाळगता, काहीही मनात न ठेवता केवळ नामासाठी नाम घ्या. असं श्री महाराज का म्हणाले? कारण ब्रह्मस्थितीतील महात्म्यांनी सगुण रूपाने समोर येण्यासाठी साधकाचा भाव खर्ची पडतो. त्या भावाच्या प्रगटीकरणासाठी त्यांनी घेतलेलं नाम खर्ची पडतं, नामाचं पुण्य खर्ची पडतं आणि यामध्ये साधकाच्या हाताला काहीच लागत नाही. देहबुद्धी मुख्यतः गळणे हा पारमार्थिक साधनेचा हेतू आहे. किंबहुना हेच घडावं म्हणून सद्गुरूंनी शिष्याला साधना दिलेली असते. अनुभव मात्र देहबुद्धीच्या अंतर्गत येतात. त्यामुळे शिष्यानं अनुभवांच्या मागं पळणे हे पारमार्थिक साधनेच्या विरुद्ध जाणे आहे. हे सर्व काही समर्थ आपल्याला माया ब्रह्म यांच्या परस्पर संबंधातून शिकवत आहेत. रूपे धारण करणारी ती माया, पण ब्रह्म मात्र अरूप. ही शिकवण देण्याच्या मागे समर्थांचा आणखी एक हेतू असा की त्यांना ब्रह्माच्या ठिकाणी साधकाच्या वृत्ती स्थिर करायच्या आहेत. जोपर्यंत मुक्काम येत नाही तोपर्यंत साधकानं कुठेही अडकू नये. सर्व मुक्कामाची ठिकाणे मायेमध्येच येतात. माया पंचभौतिक अनेक, ब्रह्म ते शाश्वत एक, माया ब्रह्माचा विवेक विवेकी जाणती. हे घडून येण्यासाठी विवेक कायम जवळ बाळगणं गरजेचं आहे. समजा आपण ध्यानाला बसलेलो आहे किंवा नाम घेत आहे आणि आपल्या पुढे गोपाळ कृष्ण प्रगट झाले. आपण भारावून जाता कामा नये. विवेक आपला जागा पाहिजे. अनुभव येतोय गोपाळकृष्णाचा, याचा अर्थ अनुभव घेणारा मी तिथे आहे. मी कोण आपल्याला माहीत नाही. जोपर्यंत आपल्याला माहीत नाही तोपर्यंत मीचा शोध घेणं जरूर आहे. ज्या अर्थी आपल्याला अनुभव आला त्या अर्थी आपला शोध खंडित झाला. मीचा शोध घेण्यासाठी मीच्या जाणीवांना बाजूला टाकावं लागतं. आपलं मन, आपली बुद्धी, आपलं चित्त हे जोपर्यंत आहे तोपर्यंत मी सापडणार नाही, कारण हे सर्व पंचभौतिक मायेमध्ये येतं. आपल्या देहाची जाणीवही त्यातच आली. मग बाळकृष्णाला कुणी पाहिलं? जो बाळकृष्णाला पाहत आहे तोच खरं म्हणजे बाळकृष्ण आहे, पण त्यानं स्वतःला देह समजलेला आहे.
जो रामाला पाहत आहे तोच खरा राम आहे. समोर दिसणारा राम मायारूप आहे. आपण पूर्वी रामकृष्ण परमहंसांची गोष्ट पाहिली आहे की त्यांच्या सद्गुरूंनी कसं त्यांच्या ध्यानामध्ये दिसणारं कालीचं रूप घालवायला त्यांना शिकवलं. सद्गुरू मायेला बाजूला सारायलाच शिकवतात. साधक मायेत अडकून असतो म्हणून सद्गुरूंना हे करावं लागतं. ब्रह्म या सगळ्याच्या पलीकडे आहे, त्याला ओळखता येतच नाही, अनुभवता येतच नाही. ते होऊन जाणं एवढंच फक्त ब्रह्माच्या बाबतीत शक्य आहे. आता ते होऊन जाणे म्हणजेच सायुज्यता मिळवणे, याच्या आड जे जे येतं ते बाजूला करणं एवढंच शिष्याच्या हातात राहतं. म्हणजे असं समजा आपण प्रवासाला चाललो आहे आणि आपल्या पाठीवरती मोठी पिशवी आहे ज्याच्यात भरपूर सामान आहे. एक एक सामान काढून टाकत पिशवी रिकामी करत आपल्याला प्रवास करायचा आहे. अनुभव घेत प्रवास करणं म्हणजे पिशवीमध्ये सामान आणखी भरून घेणं. इथे तर सामान रिकामं करायचं आहे, त्यामुळं जोपर्यंत पिशवीमध्ये सामान आहे तोपर्यंत आपण ते काढणार आणि टाकून देणार. तसंच जोपर्यंत आपलं मन आहे, आपले विचार आहेत, अनुभव जोपर्यंत आहे तोपर्यंत सामान आहे. अनुभव घेणाऱ्या मनाला बाजूला करायला शिकणं म्हणजे साधना आहे. हे मन जर बाजूला गेलं तर आपलं सामान गेलंच म्हणून समजा, आणि आपला मीपणा गेला की ब्रह्म बाहेरून कुठूनही आणावं लागत नाही. ब्रह्म होतं म्हणून आपला मीपणा कार्य करू शकत होता, म्हणून आपलं मन कार्य करू शकत होतं. तुकाराम महाराज म्हणतात, माणसाची देव चालवी अहंता, मीच एक करता म्हणून या. ब्रह्म आहे म्हणून अहंता आहे, म्हणून मन आहे, म्हणून देह आहे. उलट नाही आहे. देहामुळे ब्रह्म नाही, मनामुळे ब्रह्म नाही. त्यामुळे मनाला बाजूला टाकलं की ब्रह्म तिथे आहे. आपल्या हातून हे घडावं यासाठी मात्र विवेक कायम जवळ बाळगावा लागतो. अहो, पिशवीतलं सामान बाहेर टाकत टाकत पिशवी रिकामी करायची आहे ना, तर मग अजून सामान आहे की नाही हे आपण चाचपडतोच ना पिशवीत हात घालून. असं चाचपडणं, चाचपडत राहणं म्हणजेच विवेकाचा हात धरणं आहे. आपण कोण आहे आणि आपण कोण नाही याबद्दलचा विचार सतत जवळ बाळगणं म्हणजेच विवेक बाळगणं.
हा विवेक विवेकी लोकच करू शकतात अशी सुंदर शाब्दिक कोटी समर्थांनी केली. माया ब्रह्माचा विवेक विवेकी जाणती. जे लोक या विवेकाचा हात धरणार नाहीत त्यांच्यापासून साधन लांब जात राहील. कोणता तरी अनुभव येईल आणि त्या अनुभवामध्येच गुंतणं होईल, कारण विवेक जवळ नाही म्हणून. पुढे समर्थ काय उपदेश करतायत पहा. माया लहान ब्रह्मथोर, माया असार ब्रह्मसार, माया आरती पार ब्रह्मासी नाही. सकळ माया विस्तारली, ब्रह्मस्थिती आच्छादिली, परी ते निवडून घेतली साधुजनी. गोंडाळ सांडून नीर घेईजे, नीर सांडूनी क्षीर सेविजे, माया सांडूनी अनुभविजे ब्रह्म तैसे. साधू लोक, ज्ञानी लोक किंवा संत लोक माया आणि ब्रह्मामधून निवड करून ब्रह्माला घेतात हे समर्थांना सुचवायचं आहे. गोंडाळ म्हणजे शेवाळ. शेवाळ दूर करून पाणी घ्यावं किंवा दुधामधलं पाणी सोडून दूध तेवढं ग्रहण करावं, तसंच मायेला सांडून ब्रह्म तेवढं घ्यावं. कारण ब्रह्म हे थोर आहे, ब्रह्म हे साररूप आहे. माया लहान ब्रह्म थोर, माया असार ब्रह्मसार. ते सार आहे कारण मायेचं कार्य करणं हे ब्रह्माच्या आधारावरती आहे. असं पहा, आपल्या तोंडामध्ये लाळ आहे, त्याच्यावरती अगदी 2 मिठाचे कण जरी टाकले तरी आपल्याला मिठाची चव कळते. का? कारण लाळेचा संपर्क जिभेशी आहे आणि जिभेच्या मागे चैतन्य आहे म्हणून. आता ती लाळ आपण थुंकून रस्त्यावरती टाकली तर रस्त्यावरती जो पदार्थ आहे त्याची चव आपल्याला कळते का? का नाही कळत? कारण लाळेचा आणि जिभेचा संपर्क तुटला. तसंच जिभेचा आणि चैतन्याचा संपर्क तुटला तर जिभेला अनुभव येऊ शकत नाही. मग अनुभव खरा का चैतन्य खरं? चैतन्यच खरं. तसंच ब्रह्मच सार आहे, माया असारच आहे. जे अनुभवाला येतं, जे दृश्य आहे, जे काही निर्माण होतं, जे काही दिसून येतं, जो काही पसारा आहे तो सर्व मायेचा आहे. आता या दृष्टांतातला पसारा कुठला? मिठाचे कण, त्याची येणारी चव, लाळ, जीभ हा सर्व पसारा झाला. मागे असलेलं चैतन्य म्हणजेच ब्रह्म, ते एकमेव सत्य आहे. कारण ते जर मागं नसेल तर जिभेला अनुभवच नाही, लाळेला किंमतच नाही, मिठाला मीठपणच नाही.
मेलेल्या व्यक्तीच्या तोंडावरती मीठ ठेवा किंवा माती ठेवा, त्याला दोन्ही सारखंच. तसंच ब्रह्माशिवाय मायेची किंमत शून्य आहे. तर जो साधू आहे, संत आहे, विवेकी आहे, तो ज्याला किंमत आहे त्याची निवड करतो, ब्रह्माची निवड करतो, हे समर्थांना सांगायचं आहे. पुढेही समर्थांनी अशाच उपमांनी ब्रह्म आणि माया हा संबंध समजावून सांगितलेला आहे. ते काय म्हणतायत पहा. ब्रह्म आकाशायसे निवळ, माया वसुंधरा डहुळ, ब्रह्म सूक्ष्म केवळ, माया स्थूळ रूप. ब्रह्म ते अप्रत्यक्ष असे, माया ते प्रत्यक्ष दिसे. ब्रह्म ते समची असे, माया ते विषमरूप. माया लक्ष्य ब्रह्म अलक्ष्य, माया साक्ष ब्रह्म असाक्ष. मायेमध्ये दोन्ही पक्ष, ब्रह्मी पक्षची नाही. किती सुंदर सांगितलं पहा त्यांनी. आकाश जसं निखळ असतं, स्वच्छ असतं, तसं ब्रह्म आहे. पृथ्वीवरती मात्र माती आहे, गढूळपणा आहे. ब्रह्म हे सूक्ष्म तर माया स्थूळ आहे. हे स्थूळ आणि सूक्ष्म म्हणजे काय ते त्यांनी पुढे सांगितलंय. अप्रत्यक्ष असणं म्हणजे सूक्ष्म असणं. ब्रह्म ते अप्रत्यक्ष असे, माया ते प्रत्यक्ष दिसे. मगासचंच उदाहरण पहा. जिभेला जी चव कळते ती प्रत्यक्ष कळते, अनुभव आहे तो. पण ज्या चैतन्यामुळं जिभेला चव कळू शकते ते ब्रह्म मात्र अप्रत्यक्ष आहे. ब्रह्म ते समची असे उघडच आहे, अशी जाणीव प्रत्येकाच्या ठिकाणी आहे. साखर सगळ्यांना गोडच लागेल, कोणाला तिखट लागणार नाही. जिभेच्या मागे असलेलं चैतन्य सर्वांमध्ये समान आहे. म्हणून अशा रीतीनं ब्रह्म हे सम आहे, सर्वत्र व्यापून आहे. अनुभवाच्या दृष्टीनं माया मात्र विषम प्रकारे दिसते. उदाहरणार्थ नदी वाहत आहे तर ती नदी पाहून कुणाला कविता सुचेल तर कुणाला पाण्याची भीती वाटेल. अनुभव प्रत्येकाचा निरनिराळा. पण ज्या चैतन्यामुळे पाणी आपण पाहू शकतो, हे पाणी आहे हे बुद्धीला कळतं, ते चैतन्य मात्र सर्वांच्या ठिकाणी सम आहे. अशाच पद्धतीनं ब्रह्म हे चराचरात अलक्ष रूपानं व्यापून आहे. लक्ष होणं म्हणजे अनुभवाला येणं, दृश्य होणं. म्हणून माया लक्ष्य ब्रह्म अलक्ष्य, माया साक्ष ब्रह्म असाक्ष.
साक्ष असणं म्हणजेच द्वैत भाव आहे. अमुक एक घडलेली घटना मी पाहिली होती अशी साक्ष एखादा देतो पहा, म्हणजे घटना आणि घटना पाहणारा तो, हे दोन्हीही भेद तिथे आहेत. हे भेद स्वरूप मायेचं आहे. द्वैत आहे तिथे माया आहे किंवा माया आहे तिथे द्वैत आहे, म्हणून माया साक्ष. ब्रह्माच्या ठिकाणी अद्वैत, त्यामुळे ब्रह्म असाक्ष. मायेमध्ये दोन्ही पक्ष, ब्रह्मी पक्षची नाही. मायेमध्ये भेद आहे, मीतूपणा आहे, द्वैत आहे, म्हणून तिथे दोन पक्ष. ब्रह्म मात्र अद्वैत, म्हणून ब्रह्माला पक्ष नाही, ब्रह्मी पक्षची नाही. माया कशी आहे? माया पूर्वपक्ष ब्रह्मसिद्धांत, माया असत ब्रह्मसत, ब्रह्मासी नाही करणे हित, मायेसी आहे. हेतू नाही ब्रह्मापाशी, ब्रह्मासी नाही करणे हित. पूर्वपक्ष म्हणजे मिथ्या, म्हणजेच मी देह हा भाव. ब्रह्म म्हणजे सिद्धांत, सिद्धांत म्हणजे मी देह नाही, मी आत्मा हा भाव. असं हे सत्स्वरूप ब्रह्माचं आहे. माया मात्र असत राहते, कारण तिथे भ्रम आहे. या भ्रमामुळेच मायेच्या ठिकाणी हेतू आहे, तर ब्रह्माच्या ठिकाणी तो नाही. ब्रह्म अखंड घनदाट, माया पंचभौतिक पोंचट, ब्रह्म ते निरंतर निघोट, माया ते जुनी जर्जर. माया घडे ब्रह्म घडेना, माया पडे ब्रह्म पडेना, माया विघडे ब्रह्म विघडेना, जैसे तैसे. शब्द निरनिराळे असले तरी समर्थांना एकच गोष्ट सुचवायची आहे की जे परिपूर्ण आहे ते ब्रह्म आहे, कधीही बाधत नाही असं ब्रह्म आहे. निखळ असलेलं ते ब्रह्म आणि दोषयुक्त असलेली ती माया आहे. मग मायेचे गुणसुद्धा तसेच आहेत. पंचभौतिक असणं, पोंचट असणं किंवा जुनं जर्जर असणं, पडणं म्हणजे नाश पावणं, बदल होत राहणं, हे कोणतेही गुण ब्रह्माकडे नाहीत. ते आहे संपूर्णपणे निर्गुण. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. ब्रह्म असतची असे, माया निरसिताच निरसे, ब्रह्मास कल्पांत नसे मायेसी असे. मायेला नाश आहे, ब्रह्माला नाही, हेच समर्थांना सुचवायचं आहे. माया कठीण ब्रह्म कोमळ, माया अल्प ब्रह्म विशाळ, माया नसे सर्व काळ ब्रह्मची असे. वस्तू नव्हे बोलीजे ऐशी, माया जैशी बोलीजे तैशी, काळ पावेना वस्तूसी मायेसी झडपी.
ब्रह्माचं वर्णन करता येत नाही कारण तिथे गुण नाहीत. जे निर्गुण आहे ते शब्दांमध्ये मांडणार कसं? अगदी वेदश्रुती सगळ्यांनी प्रयत्न केले, पण वर्णन ब्रह्माचं कोणी करू शकत नाही. प्रयत्न करतात. माया मात्र अशी नाही. मायेचं वर्णन करता येतं, ती वर्णनात बसते. तिला गुण असल्यामुळं तिथे काळाची सत्ता चालते. ब्रह्माच्या पाशी मात्र काळाची सत्ता चालत नाही. संत वाङ्मयांमध्ये आम्ही काळाच्या पलीकडे गेलो, काळाची सत्ता आता आमच्यावर नाही, अशा पद्धतीचे अभंग आपण पाहिले असतील. तुका म्हणे काळ आता करू न शके बळ, असं जे तुकाराम महाराज म्हणतात ते त्यांच्या ब्रह्मस्थितीबद्दलच बोलतात. ब्रह्माला काळाची बाधा नाही, त्यामुळे ब्रह्मरूप जो महात्मा झाला त्यालाही काळाची बाधा नाही. मायेला मात्र ती आहे. नाना रूप नाना रंग ती तुका मायेचा प्रसंग, माया भंगे ब्रह्म अभंग जैसे तैसे. अर्थ अगदी स्पष्ट आणि उघड आहे. दृश्य म्हणजेच माया आणि अदृश्य म्हणजेच ब्रह्म. त्याला भंग नाही, ते आहेच आहे निरंतर अखंडत्वानं. आता असो हा विस्तार चालत जाते सचराचर, तितुकी माया परमेश्वर सबाह्य अभ्यंतरी. आता हे किती म्हणून सांगायचं असं समर्थ म्हणतात. हा विस्तार पुरे झाला. जे सुरू आहे, चालत राहिलेलं आहे, ते सगळं माया स्वरूप आहे. परमेश्वर मात्र अभ्यंतरी व्यापून आहे, अखंडत्वानं आत बाहेर समत्वानं व्यापून आहे. कसा आहे भगवंत किंवा ब्रह्म? सकळ उपाधी वेगळा तो परमात्मा निराळा, जळी असो न नातळे जळा आकाश जैसे. आकाशामध्ये ढग दाटून येतात, पाण्यानं गच्च भरलेले असतात. पाऊस पडतो, ढग रिकामे होतात, आकाश मात्र जसंच्या तसं राहतं. भगवंत परमात्मा परमेश्वर किंवा ब्रह्म तसंच आहे, उपाधिरहित आणि निरंतर राहणारं. हे सगळं माया ब्रह्माचं निरूपण आपण का पाहिलं? का मायेचा आणि ब्रह्माचा संबंध आपण बघितला? समर्थ सांगतायत पहा. माया ब्रह्माचे विवरण करिता चुके जन्म मरण, संतास गेलिया शरण मोक्ष लाभे. समर्थ म्हणतायत माया आणि ब्रह्म याला नीटपणे जाणून घेतलं तर ब्रह्माबद्दल जिज्ञासा साहजिकच उत्पन्न होईल. कारण शाश्वत असणं हाच ब्रह्माचा गुण आहे. आपल्या आतही ब्रह्मस्थित असल्यामुळं आपल्यालाही ती शाश्वतता हवी आहे. कुणालाही विचारा, आपण असावं असंच यच्च यावत सृष्टीला वाटतं, प्रत्येक जीवाला वाटतं.
ही ब्रह्मस्थिती प्राप्त करण्याची इच्छा माया ब्रह्मनिरूपणाच्या श्रवणानं प्रगट होते. इच्छा प्रगट झाली की मनुष्य त्या दिशेनं पावलं टाकतो, संत समागम करतो, संतांकडून ब्रह्मरूप होण्याचा मार्ग जाणून घेतो. असं जर घडलं तर जन्ममरण चुकणं आणि मोक्ष प्राप्त होणं हे सहज घडून येतं असं समर्थ सांगतायत. जेव्हा ते म्हणतात माया ब्रह्माचे विवरण करिता चुके जन्ममरण, तेव्हा इथे विवरणाचा अर्थ जाणून घेणं या दृष्टीनं आहे. विवरण करणं म्हणजे एक प्रकारे ओळखूनच घेणं, काय माया आणि काय ब्रह्म. यातील एक गोष्ट कळली की दुसरी आपोआप कळून येते. ब्रह्म साक्षात्कार झाला की माया गळलीच आणि मायेचा जिथे नाश आहे तिथे ब्रह्म आहेच आहे. पण एक गोष्ट समर्थ न चुकता अधोरेखित करतात आणि ती म्हणजे संताला शरण गेल्याशिवाय हे शक्य नाही. संतास गेलिया शरण मोक्ष लाभे. अरे या संतांचा महिमा बोलावया नाही सीमा, जयाचे जगदात्मा अंतरची होये. ज्यांच्या कृपेमुळं आपल्याच आत आपल्याला आपल्याच स्वरूपाची ओळख होते त्या संतांचा, सद्गुरूंचा महिमा सांगणं केवळ अशक्य आहे असं समर्थ म्हणतात. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे माया ब्रह्मनिरूपण नाम समास पाचवा. श्रीराम. यापुढे सहावा सृष्टीकथन समास आहे, तो आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.